सातारा जिल्ह्यातील अत्यंत संवेदनशील म्हणून ओळखला जाणारा मतदारसंघ माण खटाव मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये चुरशीची लढत पाहावयास मिळते. महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीचे ही दोन्हीही लढत मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. एकंदरीत प्रभाकर घारगे विरुद्ध भाजपचे जयकुमार गोरे अशी लढत या मतदारसंघात आहे. भाऊ नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
गेल्या 8 ते 10 दिवसापासून प्रचाराचा रणधुमाळी सुरू आहे माण खटाव मतदारसंघामध्ये. एकंदरीतच महायुती आणि महाविकास आघाडी म्हणजे तुतारी शरद पवार पक्ष आणि भाजप तुम्ही आज निवडणूक लढवत आहे. काय परिस्थिती आहे आता सध्या?
गेल्या 8 दिवसापासून नाही, निवडणूक ही गेल्या 5 वर्षापासून लढली जाते, ती आम्ही लढतोय. आणि 5 वर्ष या मतदारसंघामध्ये दुष्काळमुक्तीचं काम केलं आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात विकासाचं काम झालं, पाण्याचं काम झालं आणि गावागावातला विकास, गावागावातला लोकांच्यासाठी झालेलं काम या सगळ्याचा विचार करता माझा माण खटाव जो कायमचा दुष्काळी होता तो आता दुष्काळमुक्तीकडे वाटचाल करतो. आणि जेव्हा हा तालुका दुष्काळमुक्तीकडे चाललेला आहे तेव्हा लोकांच्या मनामध्ये प्रचंड त्याचा आनंद आहे, त्याच्या लोकांच्या मध्ये प्रचंड उत्साह पण या निवडणुकीचा आहे. आणि आपण बघाल की लोकांची मानसिकता ही विकासासोबत जाण्याची आहे, लोकांची मानसिकता ही पाण्यासोबत जाण्याची आहे, लोकांची मानसिकता ही MIDCच्या उभारणीच्या दृष्टीनं पुढे जाण्याची आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये समोर अजेंडा नसलेला पक्ष, अजेंडा नसलेला उमेदवार, त्याला का उमेदवार करतोय हेच माहिती नाही, अचानक ठरलेला हा उमेदवार आणि शरद पवारांचं नाव घेऊन आणि जातीपातीच्या राजकारणाच्या शिड्या घेऊन हे राजकारण करतात. त्यांच्यासाठी ही निवडणूक काही तशी सोपी नाही आणि आम्हालाही तशी निवडणूक काही अवघड नाही.
भाऊ, एकंदरीतच या मतदारसंघामध्ये पाणी हा केंद्रबिंदू राहिलेला आहे आणि पहिल्यापासून म्हणजे अगदी भाऊसाहेब गुदगेंपासून ते अगदी सदाशिव पोळपासून ते आतापर्यंत पाणी हाच मतदारसंघातला हा मुद्दा राहिलेला आहे. आणि आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून हे जे पाणी माण खटाव दुष्काळी तालुक्यामध्ये आणलं गेलेलं आहे हे पूर्वीचं श्रेय आहे, शाश्वत विकास त्या आमदारांनी केलेला आहे आणि त्याचं श्रेयवाद जयकुमार गोरे घेत आहेत असा सर्वत्र फेक म्हणजे नरेटिव्ह असं पसरवला जातोय की ही वस्तुस्थिती आहे. नेमकं काय याच्यात?
मुळातच आपण महाविकास आघाडीचं नाव घेतलं, ती आघाडीच मुळात आत्ता अस्तित्वात आलेली आहे. मुळात इथं सदाशिव तात्या किंवा भाऊसाहेब गुदगे यांच्यापुरतं मर्यादित राजकारण नाही. या राजकारणाचा या जिल्ह्यावर आणि या तालुक्यावर प्रभाव शरद पवारांचा होता. शरद पवार साहेब करतील ते निर्णय आणि घेतील तो देतील ती दिशा, हे इथल्या राजकारणाची पद्धत होती.
वास्तविक पाहता लोकांनी या लोकांना मतं दिली किंवा या लोकांच्या पाठीशी उभे राहिले ते शरद पवारांच्या विश्वासावर. शरद पवार कधीतरी आम्हाला पाणी देतील, कधीतरी या भागाचा विकास होईल या भावनेनं लोकांनी त्यांना साथ दिली. पण पवार साहेबांच्याकडूनच भ्रमनिरास लोकांचा झाला आणि जेव्हा तो भ्रमनिरास झाला, पाणी लोकांच्या शेतापर्यंत आलं नाही. किंबहुना पाणी देतोय म्हणणारे लोकांना मला आठवण करून द्यायचं की पवार साहेब अनेक वेळा माण तालुक्यात आले आणि त्यांनी सांगितलं की पाणी नसल्यामुळे आपल्याला देता येणार नाही, या भागाला पाणी देणं मुश्किल आहे. आणि त्यांच्याच खात्याचे मंत्री रामराजे सांगत होते पृथ्वीच्या अंतापर्यंत आपण पाणी देऊ शकत नाही, ही परिस्थिती आहे. ही सगळी विपरीत परिस्थिती असताना आणि ती परिस्थिती लोकांच्या समोर ह्या लोकांनी मांडलेली असताना आपण हे शिवधनुष्य हातात घेतलं आणि सातत्याने 15 वर्षात आपण जे प्रयत्न केले त्या प्रयत्नाचं फलित म्हणून आज आपण बघताय की उरमोडी कंप्लीट झाली, तारई कंप्लीट झाली, झेकटापूरचं काम कंप्लीट झालं आणि नव्या योजना आपण टेंभूची नवीन योजना आणली, त्या योजनेचं काम चालू झालं आणि नवीन सुधारित प्रशासकीय मान्यता झेकटापूरला घेतली. प्रचंड मोठं काम या पाण्याचं या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. म्हणजे इव्हन ऊसाचं एक कांड ज्या तालुक्यात पिकत नव्हतं त्या तालुक्यात 4-4 साखर कारखाने आज काम करतात, चालू आहेत. हे लक्षात घेतलं पाहिजे की हे सगळं कधी घडलं? मग आपण केलं होतं तर जयकुमार गोरे आमदार व्हायच्या अगोदर का नाही झालं? तर आमदार झाल्यावर पण तुम्ही केलं तर मला हे पाणी इथपर्यंत आणायला 5-5, 10-10, 15-15 वर्ष का लागली? सातत्यानं ह्या पाण्याची आणण्याची प्रक्रिया चालू होती आणि त्याचं हे फलित आहे. आणि हा जो म्हणतात का नाही हे काय, या लोकांना काही केलं तरी फेक नेरेटिव्ह पसरायची यांची जुनी पद्धत आहे, ते आजही पसरवतात. जनतेला माहिती आहे पवार साहेब पाणी देऊ शकले नाही, पवार साहेबांनी पाणी मी देऊ शकत नाही हे जनतेसमोर कबूल केलेलं होतं. आणि पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी मिळणार नाही त्या खात्याचं 20 वर्ष मंत्री राहिलेल्या रामराजेंनी लोकांच्या समोर अनेकदा सांगितलं होतं. त्यामुळे त्या नेरेटिव्हचा काही उपयोग होणार नाही. लोक जाणून आहेत की पाणी जयकुमार गोरेंनी आणलेलं आहे, पाणी महायुतीच्या सरकारनं आणलेलं आहे, पाणी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मदतीनं आलेलं आहे.
भाऊ, 2 टर्म तुम्ही आमदार होता, दोन्ही टर्मच्या आमदारचा संघर्ष म्हणजे तुमच्याकडे पाठीमागे कुठला राजकीय वारसा नाही, मात्र अनेक ठिकाणी 3 टर्मचे आमदार आहात तुम्ही. एकंदरीत राजकीय वारसा नसलाय, तुमच्या पाठीमागे कुठेही राजकीय वारसा नाही, मात्र मातब्बर मोठ्या मोठ्या नेत्यांकडून तुमचा वारू रोखला जातो. अनेक तुमच्यावर अशी मोठी संकट आलेली आहेत. असं असताना आताची जी निवडणूक आहे ती अत्यंत चुरशीची आहे. मोठी लॉबी म्हणजे महाविकास आघाडीचे मोठा एक गट आणि तुम्ही एकटे, हा सामना तुम्हाला असं वाटतोय का की आपण कुठेतरी असं कमी पडतोय किंवा याच्यामध्ये आपल्याला समोर मोठी एक शक्ती उभी आहे, असं याच्यात कितपर्यंत तुम्ही कसा विचार कसं बघताय सगळं?
<laughs> मुळात ही निवडणूक किती मोठी शक्ती पुढे उभी आहे, माझ्यासोबत कोण लढत आहे हा विषय महत्वाचा नाही. ही निवडणूक खटावमानच्या जनतेनं हातात घेतलेली आहे. मला नाही वाटत जनतेपेक्षा कुठली लॉबी मोठी आहे. जनतेची लॉबी मोठी आहे आणि ती जनता माझ्यासोबत आहे. त्यामुळे इथं काय बोलतं तर काम बोलतंय, इथं काय बोलतं तर पाणी बोलतंय, आणि इथलं पाणी बोलतंय, काम बोलतंय, इथली जनता बोलते. कुणी समोर असला, किती लॉबिंग केलं, जिल्ह्यातल्या किती नेत्यांनी मला अडवण्याचा प्रयत्न केला, आजपर्यंत सातत्यानं अडवलंय. कारण मला राजकीय पार्श्वभूमी नाही, पण जेव्हा आपण राजकीय अस्तित्व तयार करत असतो, लोकांच्या हिताचं काम करत असतो, तेव्हा तो संघर्ष कुणाला चुकला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून, महात्मा फुलेंच्या पासून, बाबासाहेब यांच्यापर्यंत हा संघर्ष कधी कुणाला थांबला नाही. त्यामुळे जो चांगलं काम करतो, जो पुढे जातो, त्याच्या वाट्याला संघर्ष येतो, तो माझ्याही वाट्याला येतो. म्हणून असं समजायचं काहीच कारण नाही की हे फार मोठे शक्तिमान आहेत. हे शक्तिमान होते तर 15 वर्षात माझा पराभव करू शकले असते. आणि आताही सांगतो की 15 वर्षात जे जमलं नाही ते आता करायचा प्रयत्न करतात आणि त्याला जी रसद, म्हणजे आर्थिक रसद, ताकद लावून कुठल्या किमतीवर अडचणीत आणून निवडणूक लढायचा प्रयत्न करतात. पण माझ्या जनतेलाही माहिती आहे, निवडणूक आली की ह्यांचे इश्यूज येतात.
पण मानखटावमध्ये जी भाजपची घोषणा आहे, एक है तो सेफ है, अशी त्यांच्याकडूनही अशी घोषणा सुरू झाली, एक है तो सेफ है, आपण एक आलं पाहिजे तरच सेफ राहू.
एक है तो सेफ आहे अशी घोषणा त्यांच्याकडून काय ते मला माहिती नाही, पण यांच्याकडून एक काहीच नाही आहे. मुळातच तिकिटासाठी यांची मारामारी चालली होती साधारण 1.5 महिना 2 महिने. त्या मारामारीतनं जेव्हा तिकीट मिळाल्यावर स्टेजवर मारामारी झाली यांच्या. आजही कोणाचा कोणात पायपूस नाही, पण एक आहे की सगळ्यांचा अजेंडा जयकुमार गोरेचा पराभव करणं आहे. त्यामुळे किती अपमान झाला, किती प्रॉब्लेम झाले, किती नाक घासायला लागलं, तरी सुद्धा लाचार झालेले सगळे जेव्हा जयकुमार गोरेचा पराभव करायचा आहे तेव्हा ते एकत्र येतात आणि पुन्हा ही लढाई फेस टू फेस करायचा प्रयत्न करतात. पण लोकांनी यांना ओळखलेलं आहे, लोक यांच्यासोबत नाहीत आणि ही परिस्थिती तुम्हाला निवडणूक झाल्यानंतर समजेल. कितीही पैसा आणला तर पैशानं लोक विकत घेता येत नाहीत. लोक शेवटी विकासासोबत राहतील, कामासोबत राहतील, संपर्कासोबत राहतील आणि समोरच्या उमेदवाराचं जे कॅरेक्टर आहे, चारित्र्य आहे, मग तो सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. युवा पिढीनं त्यांच्याकडून काय आदर्श घ्यावा आणि कशा पद्धतीनं त्यांच्याकडे बघून युवा पिढीनं पुढे जावं, हा एक मोठा चेष्टेचा विषय मतदारसंघामध्ये झालेला आहे. त्यामुळं एका बाजूला शेतकऱ्यांच्या ऊसाचा काटेमारी, दुसऱ्या बाजूला कामगारांचे खून, दुसऱ्या बाजूला कारखान्यात स्फोट, विम्याचे पैसे घेण्यासाठी त्या ठिकाणी कामगारांचे मृत्यू, दुसऱ्या बाजूला व्यसनाधीन पिढी निर्माण करत असताना स्वतः व्यसनाधीन असलेले हे नेते, हे काय समाजापुढे आदर्श होणार आहे?
नक्कीच अनेक संवेदनशील मुद्दे घेऊन जयकुमार गोरे आता माण खटाव मतदारसंघामध्ये या निवडणुकीला सामोरे जात आहेत. 3 टर्म आमदारकी त्यांच्या.